नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार पंधराशेच्या दरावर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी सध्या कांदा विकावा की मग थांबावा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे, ज्याच्या अनुसार पंधराशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकावा की मग थांबावा. कशात होणार सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? पंधराशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला कांदा विकल्याने की मग पंधराशेच्या दरावर कांदा न विकता आणखीन तेजीची वाट पाहिल्याने? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार पंधराशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कांदा विकावा की मग थांबावा. कशात होणार या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा जास्तीत जास्त फायदा? पंधराशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला कांदा विकल्याने की मग पंधराशेच्या दरावर सध्याच्या कंडिशनला कांदा न विकता या ठिकाणी थांबल्याने? जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे आपल्या मनात उपस्थित झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपणास या ठिकाणी मिळून जाईल अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर आमच्या एरियामध्ये तर कांद्याला बाजारभाव जो मिळतो तो कुठं आठशे, कुठं नऊशे, कुठं अकराशे, कुठं बाराशे. मान्य आहे मला, कारण कांद्याच्या गुणवत्तेनुसार दर हा कमी जास्त असू शकतो. पण आपण जर बघितलं तर आजही एफ ए क्यू म्हणजे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा दर हा चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. मग अशा परिस्थितीमध्ये की ज्यांच्याकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे त्यांना जर पंधराशेचा दर सध्या मिळत असेल तर मग त्यांनी या ठिकाणी कांदा विकायचा की थांबायचं याबद्दल आता अधिक माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, इथून भविष्यात पुढे काय काय आणि कसं कसं घडू शकते. जर आपण सर्वांनी बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी पाच ऑक्टोबर नंतरच सुरू होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नेपाळची कांदा खरेदी सुरू झाली, पाच ऑक्टोबरपर्यंत नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत होईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा दिवाळीपर्यंत संपण्याची दाट शक्यता आणि जो नवीन खरीप हंगामातील कांदा आहे त्याचं उत्पादन पन्नास टक्क्यापर्यंत घटण्याची एकंदर शक्यता आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातसुद्धा कांद्याची मागणी ऑक्टोबर महिन्यात वाढण्याची शक्यता. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव इथून दिवाळीपर्यंत कमीत कमी दोन तीनशेची तेजी दाखवून सतराशे अठराशेपर्यंत पोहोचणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी दिवाळीपर्यंत कांदा वाढण्याची वाट पाहायला काही हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर आपल्याकडे या ठिकाणी क्वालिटीचा इश्यू आहे, काजळी लागलेला कांदा आहे, कोंब आलेला कांदा आहे, चोपडा कांदा आहे, तर अशा परिस्थितीमध्ये हा कांदा मात्र तुम्ही लगेचच विकून टाकायला पाहिजे, कारण याला काही मिळणारा दर वाढण्याची शक्यता नाही आणि यामुळे दुसरा कांदा सुद्धा खराब होऊ शकतो. तर यामुळे लक्षात घ्या की सध्या पंधराशेच्या दरावर कांदा न विकता आपण दिवाळीपर्यंत वाट बघा, तुम्हाला नक्की दोन तीनशेची तेजी प्राप्त होऊ शकते. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. जर व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.